ब्रह्मविद्या ज्ञानामृत व्याख्यानमालेतल्या अर्चन प्रक्रियेमध्ये उपस्थित सर्वांसाठी अभिष्ट चिंतन आणि आशीर्वाद देण्यासाठी मी उभा आहे. असं होतं की जेव्हा सगळे बसतात तेव्हा गुरूंनाही उठून उभं राहावं लागतं. अशी वेळ कधी येते की जेव्हा त्या सगळ्या बसलेल्यांना तपासायचं असतं. शाळेतसुद्धा आम्ही शाळा शिकत होतो, आमचे एक शिक्षक होते, ते उभं राहून शिकवायचे. सहज मी विचारलं त्यांना, तुम्ही बस, बाकीचे सगळे शिक्षक खुर्चीवर बसून शिकवायचे. ते म्हणाले, नाही, मला विद्यार्थी बघता येतो, त्याची हालचाल, त्याची बॉडी लँग्वेज, त्याचे चेहऱ्यावरचे भाव, ते तपासून मग त्या अनुरूप त्याला प्रबोधन करता येतं. दुसरा टप्पा, जेव्हा मी पुढे शालेय शिक्षणानंतर आध्यात्मिक शिक्षण घ्यायला लागलो, त्यावेळेस मी ज्यांच्या सान्निध्यात होतो तेही काही विद्यार्थ्यांना उभं राहून घोक शिकवायचे. मामाश्री उभं राहून असा म्हणजे पूर्ण हॉल भरलेला असायचा किंवा जी जाळी असायची, आणि मग त्यात मामा असे या टोकापासून त्या टोकापर्यंत फिरत काही अध्ययन करवायचे. जेव्हा एखाद्या गुरुला द्यायचं असतं ते फक्त एकाच प्रकाराने द्यायचं असतं असं नाही, ते दृष्टीने द्यायचं असतं, स्पर्शाने द्यायचं असतं, चिंतनाने द्यायचं असतं. आपण म्हणतो ना, आपुलेनी दर्शने स्पर्शने संभाषणे दृष्टी अवलोकने आणि अंतःकरणे माते अपवित्राते पवित्र. एरवी घरातली आई बाबा जी वयोवृद्ध संपत्ती असते ती सुद्धा याच पद्धतीने कुटुंबाचं, परिवाराचं संरक्षण, संवर्धन आणि संगोपन करत असते. त्या परंपरेचे आम्ही सर्वजण पाईक आहोत. आणि म्हणून संत जेव्हा उभा राहतो, संत जेव्हा बसतो, संत जेव्हा चिंतन करतो, संतांचं प्रत्येक कार्य, प्रत्येक कृती ही दुसऱ्यासाठी असते. आपण म्हणतो ना, बुडते ही जन न देखवी डोळा म्हणून कळवळा येत असे. असं केव्हा होतं की जेव्हा संसारात अशी काहीतरी अवस्था होते, जसं आता आपण ऐकलं की युवा पिढीकडे एक ऊर्जा आहे, एक चांगलं व्यासपीठ आहे. इथे बसलेले सगळे सिनियर सिटीजन सांगतील की आता तुमच्या नातवांना, पंतांना, नातूला असेल किंवा पंतूला असेल, जेवढं कळतं तेवढं त्याच्या दुप्पट वयातही तुम्हाला कळत नव्हतं. अशी वस्तुस्थिती आहे. आता हे वयोवृद्ध असतात, त्यांना मोबाईल हाताळता येत नाही, पण नातू बरोबर तो सगळ्या हाताळून देतो. म्हणजे त्यांच्याकडे ऊर्जा शक्ती खूप आहे, प्रगल्भताही आहे, बरं दिशाही वेगळी आहे. असं नाही की मी तर असं म्हणेन माझ्या पाहण्यात आणि आत्ताच्या पाहण्यात, कारण आम्ही दोन्हीच्या मध्ये उभे आहोत. एक सत्तर ऐंशी नव्वद शंभराच्या पिढीतला आणि एक इकडे आमच्या सोबत असणारी दहा बारा वर्षापासून आश्रमात, तर माझ्याकडे किती वर्षापासून मुलं आहेत, एक साधारणतः एक पा आठ सात आठ दहा वर्षापासून मुलं आश्रमसंस्थेमध्ये आई वडिलांना सोडून, त्यांचं वावरण्याचं बागडण्याचं कार्यक्षेत्र सोडून ते इथं आकाराला सहजपणे येतात आणि त्यांच्या जीवनाला आकार देण्याचा आनंद आम्ही घेतो. मग सगळ्या प्रकाराने घेत असतो, सगळ्या प्रकाराने घ्यायचाही असतो. तुम्ही जुने म्हणजे मार खाऊन तयार झालात, आता या पिढीला गुड बॉय म्हणून तयार करावं लागतं. छोटीशी प्रक्रिया असते. आता ते आता तुम्हाला माहिती आहे की नोकिया मोबाईल खूप चांगला तंत्रज्ञानात होता, पण तो एका विशिष्ट वेळानंतर आता गायब झाला, त्याचं काही चाललंच नाही. का तर तो काळाबरोबर बदलला नाही. आणि म्हणून जी माणसं जी मूल्य अधिष्ठान पक्क ठेवतात, पण काळाबरोबर प्रवाहित होणं हेच तर संसाराचं, संतांचं, महंतांचं, गुणवंतांचं पहिलं चांगलं लक्षण आहे. धीरजदादाने आपल्याला सत्वगुणाची लक्षणे दाखवली की या सगळ्या गुणांमध्ये कधी कधी रागावून सांगावं लागतं, कधी कधी प्रेमाने सांगावं लागतं, आणि तो काळ निघून गेला की रागावून सांगितल्यानंतर समोरच्या माणसात परिवर्तन होतं. ते कधी एखाद्या छोट्याशा घटनेनं सुद्धा परिवर्तन होतं, जे आम्ही या युवा पिढीमध्ये अनुभवतो. कधी कान धरून सांगण्यापेक्षाही त्याला वात्सल्याची एक कौतुकाची थाप त्याच्या पाठीवर सुद्धा माणसाच्या जीवनात परिवर्तन करते. आणि म्हणून आम्ही गावात जातो येतो, इथल्या सगळ्या युवकांना तपासतो, वयोवृद्धांना शोधतो. मी जात असतो, मी पहाटे बी पाच वाजता गावात येत असतो. तुम्हाला माहिती असेल नसेल, बहुतेक काही भेटतात मला पहाटे पाच वाजता. मी कारण इकडे अंधार असतो, इकडे उजेड असतो, त्यामुळे इकडे पाच पहाटे पाच वाजता जायचं. म्हणजे वयोवृद्ध महा महिला यांची सकाळी उठण्याची परंपरा आजही आमच्या गावामध्ये आहे की सकाळी सकाळी एक भक्तीचं वातावरण गावामध्ये दिसतं. मग थोडंसं जा चहलपहलची वेळ आली, तिथलं वातावरण आम्ही वेगळं पाहतो. कधी संध्याकाळच्या वेळेस पाहतो, कधी दुपारच्या वेळेस पाहतो, कधी उत्सवाच्या वेळेस पाहतो, कधी सुखाच्या वेळेस पाहतो, कधी दुःखाच्या वेळेस पाहतो. त्या त्या वेळेस त्या त्या समाजातली, त्या त्या कुटुंबातली, त्या त्या अवस्थेतली सगळ्या माणसांची परिस्थिती आणि मनोवृत्ती बॉडी लँग्वेजसह आम्ही अनुभवतो. कारण आम्हाला सुद्धा त्याचा अभ्यास आहे. आणि मग ते गावात एखादा काही आनंदोत्सव असेल, काही दुःखाचा उत्सव असेल, या सगळ्यांमधली जी लवचिकता आहे ती आमच्या गावामध्ये आहे, त्या आमच्या तरुणांमध्ये आहे, ती ऊर्जा आहे, ती संवेदनशीलता आहे आणि कोवळं वाळूक असताना ते कशाही उपयोगी जातं. आणि ती शक्ती केवळ अध्यात्माने मिळते. हा त्यांचाही अनुभव आहे, आपल्या सर्वांचाही अनुभव आहे. मलाही एके काळापर्यंत असं वाटत नव्हतं की नाही ती आमच्यातच ऊर्जा आहे, आम्हीच ते करू शकतो. आणि म्हणून आमच्या गावामध्ये मंदिरांची संख्या खूप आहे. आमच्या गावामध्ये शालेय शिक्षणाची जी दिशा आहे त्याचं कार्यस्वरूप उत्तम आहे. त्यासोबत व्यायामाच्या संदर्भात असेल, बरीच मुलं मी पाहतो की सकाळी पळण्याच्या, म्हणजे हे शरीरावर, मनावर, बुद्धीवर, इंद्रियांवर पाहून शिकवणारी प्रयोगशाळा असते. आणि मग या प्रयोगशाळेतून जेव्हा एखादा विद्यार्थी तयार होतो, तो हजारातून तो स्वतःच्या गावाचाही उद्धार करतो आणि देशाचाही उद्धार करत असतो. अशी ही पिढी या अनेक मन्वंतरामध्ये अनेक प्रकाराने आम्ही या गावामध्ये, मला येऊन जवळजवळ आता साधारणतः पस्तीस एक वर्ष झाले असतील, मी ब्याण्णव त्र्याण्णवला आलेलो आहे. तर मी साधारणतः एक पंधरा वीस वर्षाची पिढी जरी धरली तरी त्या संक्रमण काळांमध्ये आज मला एक तिसरी पिढी मी पाहतो आहे. त्यांनी सांगितलं की मी यांचा आजोबा आहे, हा म्हणजे आता तो तिसऱ्या पिढीत आहे. त्यांना मी पाहिलं, एक उदाहरण सांगितलं तुम्हाला मी, की त्यांनाही मी पाहिलं हरिपाठ करत असलेला, मठमंदिरांच्या सत्संगतीच्या आणि अडलेल्या नडलेल्या व्यक्तीच्या उपयोगी जाणारा, कोणाच्या सुखदुःखात सहभागी होणारा. आम्ही तो जेव्हा एखादा व्यक्ती पाहतो तेव्हा पटकन ते नजरेत भरतं. किंबहुना संतांना तर आपोआप जाणवतं, संतांना कधी कधी आपोआप जाणवतं. त्यांना काही कोणाची घरं माहिती नसतात, कोणाचा काही परिचय नसतो, परंतु एखादा संत बरोबर नेमका घरी भिक्षेच्या निमित्ताने पोचतो. आमच्यात माधुकरीच्या निमित्ताने आपण सर्वजण माधुकरी म्हणतात, असं उलटी गंगा वाहते, हे ताकद भगवत कृपेमध्ये आहे. देवाने ठरवलं ना तर माणसाच्या जीवनात परिवर्तन होतच. आणि म्हणून ज्यांच्या अंतःकरणामध्ये भगवंताचं अस्तित्व आहे त्याच्या जीवनात परिवर्तन हे आहेच आहे. फक्त इच्छाशक्ती पाहिजे. आणि म्हणून या व्यासपीठाने अनेक वर्षात अनेक मन्वंतरामध्ये जी पिढी तयार केलेली आहे ती पिढी आम्हाला तपासायची असते. आणि म्हणून इथं आम्ही तुम्हाला देण्यासाठी बोलवतो, देण्यासाठी उभं करतो. तुमच्या पायात बळ मिळावं, तुमच्या विचारात एक चांगले विजन तयार व्हावं, ते एक स्थिरता यावी, तुमच्या आचारामध्ये परिपक्वता यावी, यासाठी आम्ही तुम्हाला बोलवतो. तुम्हाला इथं उभं करतो, तुमचं कौतुक करतो, तुमच्या पाठीवर थाप देतो, तुम्हाला काहीतरी ऊर्जा देतो. ती दृष्टीद्वारे मिळते, ती स्पर्शाद्वारे मिळते, ती चिंतनाद्वारे मिळते. आणि म्हणूनच संतांच्या कडून आशीर्वाद हा दिला जात नसतो, तो अनायासे मिळतो. की जो या कालखंडामध्ये आजच्या समिधेमध्ये आमच्याकडे तुम्ही पाहिलं की सरांसारखा एक वेल एज्युकेटेड असणारा तो माणूस शून्य होऊन जगतो आहे. दुसरे आमचे सद्भक्त आहेत इथं बसलेले सगळे, तुम्हाला जरी तुम्ही एकेकाचा परिचय करून देत नाही आम्ही, कारण तेच म्हणतात की आमचा परिचय नको आहे, आमचा परिचय नको आहे, आम्हाला फक्त इथे शून्य होऊन राहता आलं पाहिजे. हे जीवन मूल्य ही संस्था आपल्याला शिकवते. मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी एवढा हे आहे, यापेक्षाही मी माणूस आहे. मी एक माणूस म्हणून मला जगण्याचा आनंद घ्यायचा आहे. शून्य होऊन जेव्हा जगता येतं ना, तेव्हा सगळ्यात मोठा आनंद अनुभवता येतो. तो सुखी राहण्याचा मूलमंत्र आहे. ते सुखी माणसाचा सदरा शोधण्यासाठी गेला आणि तो सुखी माणसाचा राजा त्याला एका संन्याशाने सांगितले की सुखी माणसाचा सदरा घाल, तू सुखी होशील. आता हा गेला राजा फिरत फिरत, प्रत्येकाला विचारायचं तुमचा सुख, ते म्हणाले मी कुठला सुखी, मी तर दुःखीच दुःखी आहे. सगळे शर्ट घातणारे घालणारे सगळे काय होते, दुःखीच होते. आणि मग ज्याच्याकडे गेला त्याला विचारलं तू सुखी आहे का, म्हणाले हो. तो काय करत होता, शेतात काम करत होता. आमचं मातीशी नाळ किंवा आमच्या गावाशी नाळ, आमच्या कुटुंबाशी नाळ ती राहिली नाही, तो संवाद राहिला नाही. ते आपण बाहेर खूप खूप व्यापल्या गेलो. ते मोबाईलवर किती असतात ते फ्रेंडशिपमध्ये हजारोंच्या संख्येने हे असतात, काय कितीतरी फॉलोअर असतात त्यांना. पण त्याच्यावर जेव्हा वेळ येते आणि तो एखाद्याला फोन करतो, त्यातले सगळे नाही येत, त्यातला एखादा येतो. हे जीवन सत्य तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की मायावी दुनियेमध्ये या वय म्हणजे चकाचौंधीमध्ये आपलं कोण आहे? आपले आईबाप आपले आहेत, आपला शेजारी आपला आहे, आपला गावातला माणूस आपला आहे. जेव्हा आता एखादा मी आता मला वाटतं कुठे गेलो होतो, खाली बँगलोरकडे गेलो होतो, हा बँगलोरच्या तिकडे म्हणजे पांडिचेरीमध्ये गेलो होतो. तिथे मी गेलो ना, तिथे मला सातारा जिल्ह्यातला माणूस भेटला. तो म्हणजे महानुभावपंथीय संबंधातल्या माहितीतला होता. मलाही आनंद झाला, त्याला त्याच्यापेक्षाही आनंद झाला, कारण मी पांडिचेरीमध्ये आम्ही तर सनसेट पाहायला गेलेलो होतो. तिथला पहाटेचा तो जो सनसेट असतो, पहाटे पाच, मला वाटतं पाच वाजता असतो तिथे तो सनराईज सकाळचा, संध्याकाळचा तो खूप उशिरा होतो, तो रात्री काहीतरी आठ साडेआठ वाजता होतो, साडेआठ नऊ वाजता रात्र होते आणि पहाटे पांडिचेरीमध्ये हे होतो. तिथे तो मला माणूस भेटला, मलाही आनंद झाला, त्यालाही आनंद झाला. तो आनंद आपल्याला जीवनात असा मिळवता आला पाहिजे. मग ते एखाद्या व्यक्तीच्या संबंधाने असतो, एखाद्या मातीच्या संबंधाने असतो, एखाद्या जागेच्या संबंधाने असतो, एखाद्या कृतीच्या संबंधाने असतो. जर आपल्याला इथे आता लघुउद्योग असतात, इथं होममेड असते, कशासाठी ही प्रक्रिया की गावात पूर्वीच्या काळी गावातच विकायचं आणि गावातच विकायचं. आता आता काय होतं, आम्ही सगळे ऑनलाईन प्रक्रियेतून सगळ्या वस्तू मागवतो. अरे पण हे सगळं चाललंय ना परदेशात तुमचं धन. हे जीवन मूल्य तुम्हालाही समजलं पाहिजे. इथं नाही समजलं तर कधी समजणार? तुम्हाला तुमच्या स्वदेशाचा, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्मितेचा विचार निर्माण झालाच पाहिजे. कारण असं होतंय, आपण आपण या सगळ्या प्रवाहामध्ये चकाचौंधीमध्ये मूळ स्थितीपासून बाजूला चाललो. तुमचा पैसा सगळा आता ऑनलाईनचा कुठं जातो माहिती आहे तुम्हाला? तुम्ही मस्तपैकी घर बसल्या की त्याचा आनंद घ्यायचा, काही बोलवता, परंतु त्यातला सगळा पैसा ज्या परदेशी कंपन्या आहेत त्यांची सगळी ही गुंतवणूक आहे, ते सगळे याच्यातला फायदा घेतात आणि ते सगळा बेनिफिट तिकडे चालला. म्हणजे आपण गरीब होत चाललो, ते श्रीमंत होत चालले, कधी कळणार आम्हाला? म्हणजे या सगळ्या गोष्टींना वास्तवासी आणि मुळाशी आपली नाळ आणि आपली बांधिलकी राहिली पाहिजे, हेही हे व्यासपीठ आपल्याला सांगतं. हे अशा प्रकारच्या ज्या आश्रमसंस्था आहेत की त्यांच्या गरजा कमीत कमी आहेत. तुम्ही गरजा वाढवत गेलात की ते गरजा वाढतील, ती तृष्णा आहे, मृगजळासारखं आहे. कुठेतरी आपल्याला थांबता आलं पाहिजे. मग ते कृतीने थांबता आलं पाहिजे, हव्यासाने थांबता आलं पाहिजे आणि संतुष्टता जो संतत गुण आहे तो आपल्या जीवनामध्ये आला पाहिजे. आणि म्हणून या प्रक्रियेमध्ये आजच्या या ज्ञान सत्राच्या प्रक्रियेमध्ये ईशस्तवनासह ज्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे तो धर्मकुमार कृष्णा मराठे, त्याला ईशस्तवन द्यायचं, देवाची प्रार्थना करता आली पाहिजे ना. सगळ्यांची प्रार्थना करता येतं, पण देवाचं गुणानुमोदन करणं हे तसं वाटतं तेवढं सोपं नाही. एक तर देवच भेटत नाही, भेटला तर त्याचा गुणानुमोदन करता आलं पाहिजे ना. बऱ्याच वेळा आता बघा, मोठ्या व्यासपीठावर आपल्याला उभं केलं तर म्हणतो आपण, मला नाही बोलता येणार, मी नाही बोलू शकणार, माझ्या तोंडातून आवाज नाही. आता हे सुद्धा एक अध्यात्माचं एक उंचीवरचं व्यासपीठ आहे. इथं भगवंत अधिष्ठित आहे.
दुसरी गोष्ट की तिथे प्रार्थना स्वरूप समोर बसलेल्या श्रोत्यांमध्ये त्याच्यापेक्षा कितीतरी उंचीचा तो देवाला प्रसन्न करणारा आणि देवाचं प्रार्थना करणारा साधक आहे. त्याच्या समोर गायचं म्हणजे सूर्यापुढे काजवाने लोकलोकात केल्यासारखं आहे, परंतु त्याचं कौतुक खालच्यांनाही आहे आणि त्याचं बळ खालच्यांच्यामुळे आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला माहिती असेल की हा अभय सगळ्यांना ओळखतो, सगळे त्याला ओळखतात. या ते रिकामे या दाखवित अशी मी होड सारे, म्हणजे सगळ्या सेवेमध्ये सगळ्या सेवेमध्ये कोणी हाक मारावी आणि कोणी नाही म्हणावं अशी काही गावात माणसं असतात, काही घरात माणसं असतात, काही काम काम सांगे असतात आणि काही कसे असतात, सांगकामे असतात. अर्धे जसे काम सांगेत जास्त, हे करते कर असं सांगणारे, पण काम करणारे कमी असतात. घरात असू द्या नाही तर दारात असू द्या नाही तर समाजात असू द्या. सांगणं खूप सोपं आहे, पण प्रत्यक्षात करणं आणि ती कधीही चोवीस तास म्हणजे पहाटे चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा तुम्हाला कधीही तुमच्या सेवेमध्ये उपस्थित होईल. फक्त एकच ध्येय आहे की मला ईश्वराचं दास्य घडलं पाहिजे आणि दास्यमोचक एवढं त्याच्या डोक्यात फिट बसलं. जोपर्यंत असा ध्येयाने माणूस प्रेरित होत नाही ना, तोपर्यंत माणूस काही मिळवू शकत नाही. गावात आम्ही पाहतो काही वृक्षारोपणाचे उपक्रम असतात, स्वच्छता अभियानाचे उपक्रम. आम्ही ते गाव मला त्यामुळेच आवडतं की मी अनेक गावं फिरतो, अनेक गावात माझा वावर असतो, पण या गावामधलं जे पावित्र्य आहे ते मला यासाठी जाणवलं की बहुआयामी, बहुविचारी, बहुगुणसंपन्नता गावामध्ये आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या जाती वर्णाशी माणसं आहेत. नव्हे ती आता ती गोष्ट काल कालबाह्य झालेली आहे. सगळं गुणांशी आहेत, सगळ्या विचारांशी आहेत. मग ते सगळ्या टप्प्यातली माणसं त्या विचाराशी निगडीत आहे, तेव्हा ते गाव समृद्ध बनविलं जातं. भारत देश समृद्ध कशामुळे आहे? भारताची समृद्धता ही तुमच्या वातावरणाशी आहे. आता रशियाचा तुम्हाला सहा महिने तुम्हाला तो सूर्य दिसत नाही, त्याला क्षेपणास्त्राने त्या सूर्य ढग बाजूला करावे लागतात, तंत्रज्ञानाने करतात. म्हणून इथं आम्ही आता पाऊस चालू आहे, तिथे पूरग्रस्त स्थिती आहे. आम्ही पाहिले की मध्यंतरी अनेक ठिकाणी आपण गावाच्या वतीने मदतीचा हात पुढे करता, किती करता याला महत्त्व नाही आहे. प्रसंगामध्ये धावून जाण्याची जी वृत्ती आहे ना ती आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि ती वृत्ती सेवेशिवाय येत नाही आहे. ते संस्कार मूल्य आईवडिलाकडून मिळावं लागतं, तसंच गुरूंच्या आशीर्वादाने मिळवता येतं आणि जीवनमूल्य जीवनात काहीतरी घडवतं. आणि म्हणून अभयदादासाठी आपण टाळ्या वाजवूया. की माझ्यासाठी माझे नव्हे.
यावा, त्याला ज्ञानाची जोड मिळावी म्हणून माझाही आग्रह असतो की तुझी सेवा आहे, पण ती सेवा जेव्हा तुझी आवडीपूर्वक दास्य आहे, पण ती जेव्हा ज्ञानपूर्वक दास्य होईल तेव्हा त्याच्यातला एक आनंद वेगळा आहे. एक दास्य असतं अज्ञानपूर्वक आहे, एक आहे आवडीपूर्वक दास्य आहे आणि एक ज्ञानपूर्वक दास्य आहे. काम तेच करायचं असतं पण एकाला टेक्निकल असतं. ते काम टेक्निकली जेव्हा ते साजरे कर, मग एखादा आता हे एक पेटंट करतात किंवा एखादा प्रयोग तुमच्या शाळेमध्ये करतात ना की त्याशिवाय त्याला काही पी एच डी मिळत नाही किंवा तो पेटंटमध्ये तो पास होत नाही किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याची गुणवत्तेला महत्त्व आहे आजकाल. तुम्ही गुणवत्तेनं जर तुम्ही समाजात मग धर्मात असो, कर्मात असो, नाही तर सेवेत असो, नाही तर विधीत असो, तुमची गुणवत्ता तुम्हाला राखता आली पाहिजे आणि ती मिळवताच आली पाहिजे. हे जिद्द ही व्यासपीठ आपल्याला शिकवत आहे. तिसरा म्हणजे सत्शिष्य गुरुप्रसाद दादा, ते खरंच गुरुप्रसादाचेच आहे. बारा वर्षाच्या तपसाधनेमध्ये या आश्रमसंस्थेत म्हणजे बोट धरून चाललेला विद्यार्थी शाळेत शिक्षण घेऊन आत्मोद्धारातून समाजोद्धाराचा त्याच्या बोलण्यातला पोक्तपणा, त्याच्या बोलण्यातला, वागण्यातला, उठण्या बसण्यातला जो बदल आहे तो पाहिल्यानंतर असं वाटतं की जीवनामध्ये प्रत्येक माणसाला हे मूल्य मिळालं पाहिजे आणि हे मूल्य त्याला जे मिळालेले खरंच गुरुचा प्रसाद आहे आणि त्याचाही त्याला आनंद आहे, आम्हालाही आनंद आहे. तर त्याच्या जीवनामध्ये त्याने या नामसाधनेतून सकळ निरोध परिहरी, नामामध्ये ताकद आहेच, ते आपण सर्वजण अनुभवतात आहे. त्या नामामध्ये असं एक ताकद असतं. घरातली बघा मा-, म्हातारी आजी असते, ती अशी माळ करून माळ हातात घेऊन बसलेली असते, त्या माळेत खरी ताकद असते. ती माळ काय करते, ती काय करते त्याची आठवण नाही करत, त्याच्यासाठी भगवंताला नामस्मरणाने प्रार्थना करते. आणि म्हणून नाम सगळ्या गोष्टी देतात. बहात्तर रोगावर एकच विलाज आहे, ते म्हणजे नाम. आणि ते नाम सकळ विधी आमचा धीरज आहे, त्याने आपल्याला जीवनामधल्या एक सत्व गुणांची दहा लक्षणे जी आहेत त्याच्यावर चांगलं चिंतनपर व्याख्यान दिलं. माणसाच्या जीवनात म्हणजे रजतमाला बाजूला सारून सत्वस्थिता धर्मी अधिकार आहे. तो सत्वस्थ काही आलं तर त्याच्यात रागावर नियंत्रण येणे किंवा ह्याच्यावर सगळे येणे साधा सोपा मूलमंत्र आहे. ते म्हणाले दोघांचं भांडण होत राहायचं सारखंच. एका गुरुकडे गेले, म्हणाले भांडणच होतं सारखं, काही ना काहीतरी सकाळपासून वाचतच, काय करो काय करो. मग ते म्हणाले मी उपाय सांगतो. काय उपाय सांगतो? म्हणे भांडण सुरू झालं की हे ज्यांनी भांडण सुरू केलं त्यांनी हे पाणी दिलं त्यांनी एका ग्लासात ओतून, आणि ते तीर्थ आहे ते त्याच्यावर विलास केलेला आहे, ते भांडण आपोआप थांबेल. चांगलं झालं. त्यांना वाटलं दोघांनाही भांडणच होतं सारखे, संसारात नवरा बायकोचं तर वाचतंच, कधी वाचत नाही असं तर आपल्याला माहितीच आहे, ते सगळं वाचतंच, साहजिकच आहे. ते दोन माणसं एकत्र आले की भांड्याला भांडं लागणार, ते वाजलंच. आणि मग त्याने ते औषध दिलं. फक्त त्याने एकच मंत्र सांगितला होता, ते पाणी घ्यायचं, ग्लासात घ्यायचं आणि ते प्यायचं, प्यायचं पण गिळायचं नाही, ते तोंडातच ठेवायचं. तुम्हाला माहीत झालं असेल काय प्रकार झाला, बोलणंच बंद झालं ना. सगळ्या भांडणाचं मूळ या जिभेत आहे. मौनम सर्वार्थ साधक. या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या सगळ्या प्रक्रियेला सत्वस्थता येण्यासाठी रजतमाची निवृत्ती झाली की सत्वस्थता येते आणि तो जीवनात आपल्या उद्धार करतो. ही सत्वगुणाची त्यांनी दहा लक्षणं आपल्या पुढे व्यक्त केलेली आहेत. त्यांचंही कौतुक आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आशीर्वाद आहे. आणि या युवा शक्तीने जी प्रेरणा घेऊन आपल्या जीवनामध्ये वाटचाल करण्याची दिशाने पुढं ध्येय ठरवलेलं आहे, त्या कार्यासाठी आमचं अभिष्टचिंतन आहे आणि त्या कार्यासाठी आमचा आशीर्वाद आहे. आपण पुढे चालत राहा, आम्ही सदैव आपल्यासोबत आहोतच.